नमस्कार सगळ्यांना, रसोई रेग्युलरमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी इथे बनवलेलं आहे सोयाबीन वडीचा खिमा. तर खूप छान आणि टेस्टी बनतो. चला तर मग बनवूयात सोयाबीन वडीचा खिमा. तर सर्वप्रथम काय करायचं आहे आपल्याला, इथे मी सोयाबीनची वडी घेतलेली आहे 1.5 कप. तर इथे छोट्या आकाराची सोयाबीनची वडी घेतलेली आहे, तुम्ही मोठ्या आकाराचे पण घेऊ शकता. 1 ग्लास पाणी ॲड करून आपल्याला 1 तासासाठी भिजत ठेवायचं आहे. तर इथे 1 तास झालेला आहे, बघू शकता तुम्ही सोयाबीनची वडी छान भिजलेले आहेत पाण्यामध्ये. तर त्यातलं आपल्याला पाणी घट्टसरपणे पिळून नितळून काढायचं आहे आणि ते मिक्सरमधून आपल्याला वाटून काढायचं आहे. तर इथं आपल्याला मिक्सरमधून वाटून काढलेलं आहे मी, बघू शकता तुम्ही. आपल्याला मिक्सरमधून वाटताना चालू बंद चालू बंद करून वाटून काढायचं आहे. तर इकडे मी गॅसवरती कढई ठेवलेलं आहे गरम करायला. त्यामध्ये 1-2 चमचे तेल ॲड करून अर्धा चमचा जिरे ॲड करायचे. जिरे तडतडले की आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. तर इथे मी 3 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत कट करून. कांदे आपल्याला तेलामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. कांद्याला छान असा हलका असा गुलाबी कलर येईपर्यंत कांदा व्यवस्थितपणे परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. तर इथं बघू शकता तुम्ही कांदा छान परतून झालेला आहे. त्यामध्ये आता आपल्याला टोमॅटो ॲड करायचे आहेत. टोमॅटो पण मी 3 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत. अद्रक लसणाची पेस्ट, इथे 2 चमचे लाल तिखट, धने पावडर, जिरा पावडर आणि हळद, आणि आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले पूर्ण कांदा टोमॅटोमध्ये मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला ते साईडला करून घ्यायचं आहे. तर इथे मी 1 चमचा बेसन भाजून गेलेलं आहे तिथंच कढईमध्ये साईडला. ते बेसन ह्याच्यासाठी ॲड केलेलं आहे की सोयाबीनचा आपण जे खिमा ॲड करतो त्याला जरा घट्टसरपणा येईल म्हणून आपल्याला ते बेसन ॲड करून घ्यायचं आहे. तर मिक्सरमधनं वाटून घेतलेलं सोयाबीनचं खिमा आपल्याला कांदा टोमॅटोच्या मसाल्यामध्ये ॲड करून घ्यायचं, व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं. जर जास्तच कोरडा वाटत असेल तर त्यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा सॉरी अर्धा कप पाणी ॲड करून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता तुम्ही सोयाबीनच्या खिम्याला छान असं तेल सुटलेलं आहे. तर वरून एक अर्धा चमचा बटर, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मीठ ॲड केल्यानंतर अजून एक 2 मिनटासाठी आपल्याला भाजी वाफवण्यासाठी ठेवायचं आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आधी मीठ ॲड करून, मग आपल्याला एक 2 मिनटासाठी आपल्याला वाफवून घ्यायचे भाजी सोयाबीनचा खिमा. तर इथे मिक्स करून झालेलं आहे आणि ते मी 2 मिनटासाठी प्लेट झाकून ठेवते. तर इथे 2 मिनटं झालेले आहेत, आपले सोयाबीनचा खिमा बनून तयार आहे. तुम्ही हे सोयाबीनचा खिमा पावसोबत पण खाऊ शकता, खूप छान आणि टेस्टी लागते पावसोबत खायला. तुम्ही पण नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.